तरी आमची स्वीटी बघा. आणि तीन दिवस झालं डॉक्टर म्हणजे म्हटलेलं तीन चार दिवसापूर्वी की रेबीजची लक्षणं आहेत, पण हिला कुठं लाळ दिसेना, काय दिसेना. स्वीटे, ए स्वीटे, स्वीटे, अशक्तपणा आलाय, खायला येणं झालं तिला, पाणी पित्या. आता डॉक्टर बोलवले, डॉक्टर साहेब प्रगती म्हणजे काय कळेना तिला, काय अशक्तपणा आलाय हो आता,
शिकू ठीक आहे.
डोळे बिळे आत गेले. स्वीटी आहे का, कळतं तिला,
सडे बरोबर लिहिलं बरोबर
लाड काय बघते हो ती, आवाज फुटेना आहे का, अशी झोपते सारखी.
रसले
स्वीटे, ए स्वीटे ओट, स्वीटे ओट.
सडे काय काय
डॉक्टर रेबीज झालेले लाळ पडते ना कंटिन्यू. हा
डाळ पडत. सडे
तिला बिस्किट टाकलेलं आहे वाटतं तशीच. त्या डॉक्टरला फोन लावला नाही तिनं कोणास.
सडे
स्वीटे, ए स्वीटे ओट,
काय
उठाय पण येणार काय तिला, ओट ओट उभा राहा.
टाकत
हां आहे का, सगळं कळतं. जरा डॉक्टर काठी दाखवा, म्हणजे ती काठी करा की अशी काय ना धरते का बघायची हो.
कशाला
बघा हे आहे की
टोका कुठल्या टोकाला धरलं होतं?
त्या त्या कडेच्या झाड आहे ती बाजू हातात होती. हां ती झाड आहे ती हातात होती, नुसती अशी वर धरा, कळते का आपल्याला, बसायला बसायला
स्वीडी
वर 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 धरा,
ए सुडे नको
पहिल्या का धरत नाही.
पण दमल्या सुडे सोड
खरे खरं रेबीजची असते ती दमतच नाहीत ना मुळात, हा ना.
डिहायड्रेशन नाही दमणार.
जरा वर धरा, अशी हलवा वर, हा तशी, हा तशी
ए ए ए ए सुडे सोड सोड काय सोड म्हणलं की सोड.
सोड म्हणजे सोड, कळतं तिला सगळं.
हम्म.
ते प्लस मायनस काय तर असते वाटतं रेबीज.
काय नाही.
होय तर बेचाऱ्याचा हाल बघू ना, ही अशी म्हणजे एवढा बघते काय असं सोडा गेलं का नाही, ही वाईटी सोड सोड म्हणते. आता आवाज पण निघा आता. मी तेवढ्या जवळ म्हणजे माझ्या अंगावर यायला पाहिजे ते. सुटे काय बेकार वाटतं लई. आज बोलवलं डॉक्टर्सनी आणि आपले ते प्रकाश डॉक्टर आहे त्यासनी पण व्हिडिओ वगैरे पाठवले, आत्ताच बोलणं झालं त्यांच्यावर, ते व्हिडिओ बघतो सांगतो लगेच. इकडं बघा काय चाललं.
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. मोरया मोरया मी बाळताणे, तुझीच सेवा करू काय जाणे. अपराध माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी, मोरेश्वरा बाळ तू.
तर आम्ही इस्लाम ईश्वरपूरला गेलेलो. ईश्वरपुरात येता येता म्हटलं आज गुरु हे दत्त महाराजांची जयंती पण आहे.
स्वीटीला बरी.
स्वीटीला आमच्या बरी कर देवा, हे देवा स्वीटीला आमच्या बरी कर. तर जाता जाता म्हटलं दर्शन घ्यावं. येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट. तर ही आहे पेठ नाका येथील मंदिर खंडोबाचं.
पैसे ठेवा.
पाया पडायच्या आधीच तिकडे बाजूला.
ओ काय इथं पडायचं इथं पडायचं ना आजी?
कुठं
नाही नाही, तू ह्या बाजूला इकडं.
होय, असं होय, जोडीनं पडायचं नाही.
हा, म्हणून मी म्हटलं. हा.
हो, जोडीनं पडा म्हणते ती.
हा, होय, त्या बाजूला तू असणार.
जोडी पडे रे ये.
लेक लागली फोटो काढायला.
देवा ह्यांच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण कर.
ठीक आहे.
माझ्या मनात इच्छा लय द्या जय मला.
साखर घे बाळे, साखर घे की आईला.
तर आज आहे दत्त महाराजांची जयंती आणि इथं पलीकडे पण दत्त महाराजांचं मंदिर आहे, त्यांचं पण दर्शन घे.
प्रसाद घे की खडी साखर तिकडे दे.
हा
फुलं टाकाय थांबत नाही का?
नाही आता
बघे की आता
नाहीतर मग प्रसाद तर घ्या जरा. उपास आहे का तुझा?
प्रसाद घेणार की.
माझा गुरुवार आहे की
जरा मागून घ्या कसं तरी देते की उपास आहे म्हणजे.
देतात काय?
ते दोघांनी घेऊ दे.
हो.
तर महाप्रसाद घ्यायला लागलेलो आहे आणि इथं मंदिर आहे श्री दत्त गुरु महाराजांचं. आत्ता वाजलेत साडेसहा आणि आपल्या बाजी शेटला घेऊन जायचं आहे काळाईच्या दर्शनाला. आज आहे तिसरी पौर्णिमा, अजून राहिले तर दोन. चलो बाजी शेट, आज घुमणे काय. आणि ही शेट बघा निवांत बसलेत. इकडं पिंट्या, पिंट्याला जरा चालवाय न्यायचा आहे, मोकळा नेतो चालवाय जरा, त्याला फेरा टाकणार आहे. शेट काय मग फोन आला, मोबाईल स्विच ऑफ होणार आहे. सांगू आता चला बघतो आता. तर काळाईच्या दर्शनाला आलेलो आहे बाजीला घेऊन.
तर बाजी आहे बघा. विषय काय झालाय, तर आता बॅटरी उतरायला लागली, त्यामुळे अंधार पडलाय बघा. हे बाजा शेट आहे, मस्त दर्शन घेतले बाजाचं. काळाचा अंगारा लावलेला आहे बाजाला. तर आता आणि कोंबडं माग लागलेलं. कोंबडं कसं माग लागतं माहिती आहे का, जेव्हा आपलं ध्यान नसेल. हे बाबा हे पण फुल ह्याच्यात आहे गडी. तर आपलं जेव्हा ध्यान नसेल तेव्हा येतो बरोबर अंगावर. आणि आता काय झालं, आज मला झाला वेळ का आता वाजले बघा नऊ. कारण की काल आमच्या जोडीदाराची गाई सोडायला गेलेलो पोलिसला, रात्री वाजली एक याला. आणि त्यात माझं कसं असते, आभाळ आलं की लय अंग दुखतं, त्यात जाग आली नाही. हे बघा कंडिशन, नुसतं थोडा लेट झाला म्हणून याला आवरायला. आणि त्या रायबा शेटला चालवायला सांगितलं, कारण पवनी दिल्या काल मला, ह्याला चालवणार आहे. गुरु पवनी टाकल्यापासून असला मस्ती करायला लागला आहे. अ शीट चला घेतो आवरून बरोबर. आता गाडी लावतो मस्तपैकी. बिचाऱ्यासनी भका लागले त्या रायबा शेटला. अय रायबा, तुझं लाका खाण्यावर लय नॅट बरं का. थांब की देतो की वैरण तुला, चल खाद्य अजून खायचं आहे. तर विषय काय झाला, रायबा शेटला गोलाला ते लावल्यामुळं दोघा तिघांनी वळागलं नाही. एक जण गावातला आता काय म्हणला आता की नवीन खरेदी काय, चल तू तुला पण वळागला ना. आणि त्यात काय झालं, फिटनेस बघ कसा दिसतोय आता, काय का पवनी टाकलं तर लय जोरात आयला लाका खाय खा की परत चल के. हो हो हा नाही चल राय हा ह्याच्यात निगडीत जिथं फेरं टाकतो का. हा बरोबर माहिती आहे तुला. मोठा नका कॉल आहे. हे बघा रेषा कशी दिसते आता. अजून आहे असं पंधरा दिवस महिनाभर व्यायाम केला नाही, आपलं स्वप्न पूर्ण होणार. कट्स पार्ट सेपरेट हा पेलवान घेतच येणार काय. आणि हो शेअर करायला लोक आता शिफ्टी केवढी दिसायला लागली, एवढी एवढीच अय शिफ्टी शिफ्टी तरी बारकीच आहे. आम्ही मुद्दाम ठेवलेली मोठी, कारण की आईला ए चल माश्या बसते त्याच्या वशिना, मग ती शिपूट असं फिरवलं की त्याचा ते शेवटचा शेंडा पाक वशिनापर्यंत जायचा म्हणून ठेवली. आता म्हटलं कापावीच बरं. कानातली केस पण कापली ती, त्यामुळं रायबा शेठ जरा वेगळा दिसतोय. रायबा शेठ प्रोफेशनल झाला हा ना रायबा. ऐ आता या मालकाचा ऊस खाल्लाय नाही, या मालकाचा आता गुंठ्याला तीन टन आवरच पडणार आहे बघ. हा हा ना रायबा, असं असतं तर ना. आता रायबानं कोणाचा ऊस खाल्ला रानातला, त्याचा आवरेज तीन टनान चार टनान पडले तर रायबा शेठ बुकिंग काय माहीत बरं का. आता काय केलंय, टाप ढिला ठेवला बरं का. नाही कमी येते तर भरपूर सारखा टाप घालू नका. टाप घालतोय खरं जरा ढिला ठेवतोय. आणि आता जर टाप घातला नसता तर आम्हाला शंभर टक्के तिकडं फरकाटात नेला असतं ना, शेडकडे नेला असतं.
शेट आपलं रायबा शेट. नक्या करायची त्या साहेबांच्या फक्त पाठीमागच्या नाक्या. त्याचा झाला जन्मताच प्रॉब्लेम आहे, लय नक्की वाढते. शेट वाढायला लावू नका. चल चल फास्ट जरा चल. मग वालाय. अरे बा काय म्हणायचं बा नाता बाल्याचं सात वाजता.
फोन करतोय रे.
तर तुला काल फार सांगतो बाल्याचा, मी आवरत होतो दवाखान्यात यायला वेळ झाला रे. आणि मी आपलं आवरत बसलो शेडतलं खाद्याची तयारी करत. अय शेठ चला. तर बघितलं ह्यो गाठ्या पाडून माझ्याकडं असं थाय थाय करत येत होता. आईला म्हणलं ह्याला काय झालं, हातोबा आणि आकडं यायला लागला. अरे बल्ली म्हटलं काय मारतोस काय मला म्हटलं. हो मला तुला मारतोय मला. हो म्हटलं असं का पळत आला. निघालो मला बाज्याकडे. ब म्हटलं म्हटलं यो बाबा काय थाय थाय करत आलाय. गेला परत बाज्याकडे. आणि मला काय म्हणतो माहिती आहे का, व्हिडिओ कर व्हिडिओ कर बघ बाजा मला काय करतोय का. बाजा त्याला मारत नव्हतं रे काल.
हा हा
बरं म्हणलं करे करे असा बल्ली आहे. परत <laughs> लय काल काय काय बोलत होता. म्हटलं त्याला बाळा उद्या सकाळ बोलूया म्हटलं आपण वैयक्तिक.
अरे परवा दिवशी पण ते पुढे आले, माझं चप्पल गेले म्हणला गावाने.
हां गावानीत.
हां, मला आत्ताच्या आत्ता मला पैसे द्यायचे, मला दोनशे रुपये, मला चप्पल आणायचे ते कांद्याच्या रे ते कारखान्यात.
हां कुठल्या गावानीत गेले? हां
मग डेपुटी म्हणजे पैसे नाही आता आले. डेपुटी आधी बोलते काय माहिती का, माळाला आम्ही होतो शेड तुझ्या आम्ही जातो नाही वावरात आला गडी लबाड बोलताय, माळाला म्हणून सांगताय.
हां हां हां
त्याने बघितलं का आम्हाला तिथे गेले.
हां
संजयच्या फोनवर लगेच फोन मारला, हवाल काय घेणार आहे का नाही काय जातो म्हणला, मी बघतो दुसरा.
हां बर डेपुटी काय म्हणलं?
डेपुटी ती माझ्या बघ नुसते गेलं पवायची तिथे, पवायची तिथे जाऊन थांबले, त्याला काय काय म्हणायला लागले.
हां
परत आला दहा वाजले.
तर रायबा शेटला मागं फिरवला आता. आणि इसनीला नुसते हे होते चाप. मग आपल्या एका फॅमिलीचा फोन आला की दादा चालवताना फक्त इसनीला टाकू नका, एसन मुरकीला टाका. मग आता एसन मुरकीला एसन कांड्याला टाकले टाका. चला. आणि साहेबांच्या हळूहळू हळूहळू शिरा दिसायला लागले बघा माझ्या पोटाच्या. पहिले दिसत नव्हत्या, पोटच होतं तेवढं मला. आणि आपण ते थांबवलेलं कारण की म्हटलं आधी ताकद वाढू दे साहेबांची. म्हणजे आधी कशागत होते धष्ट पुष्ट गोलीगत गंढऱ्या होते गंढऱ्या असं केलं ना. आता कटिंग चालू, मग आता मैदान चालू लवकरच साहेबांचं. शेठ चला.
तर शेटला मारायचा ह्यो स्प्रे, या स्प्रेचं नाव आहे एफ एम. आणि ह्यो स्प्रे मुक्का मार जखम सगळ्याला चालतोय. त्याला काही एवढं नाही, तरी पण मी आपलं काल रिस्क नको म्हणून हे स्प्रे घेऊन आलो. डॉक्टरचा फोन लावलेला, डॉक्टरने हे स्प्रे दिला आपल्याला. आता थोडंसं नक्की मारतो, लगडत वगैरे काय नाही, तरी पण आपलं काळीज आहे आपलं ते, त्यामुळे लागतं करायचं सगळं. शेट तुमच्यासाठी चालू शेट. आणि हा स्प्रे मैदानात पण चालतोय. काय हा ओके. नात करते काय, नात करते काय, नात नात करते. चला शेट, वास मिळेल ना आता. हा थांबवलं.
काय म्हणजे कशासाठी काय झालं?
पैसा पैसा बोलता पैसा.
किती इन्स्ट्रुमेंट पाठवतो?
हा
इन्स्ट्रुमेंट किती पाठवतो?
हा हा हॅलो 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 हॅलो. हा दादा नमस्कार. रायबाज मालक बोलतोय. रायबाज मालक बोलतोय म्हटलं. ते आपण नक्की केलेलं का मागल्या वेळेस रायबाच्या पाठीमागच्या पाय नक्की नक्की चढते बघा. तसं यायला लागले आणि त्याचं मैदान करायचं नव्हता, मग ते काय करू मी, काय करताय का नक्की? हा पाठीमागच्या फक्त. बरं झालं नक्की. या मग वैरण ती कमी टाकू का मग त्याला? नाही काय होत? आणि परत पळवला तर चालतोय का नाही? हा कसं करायचं मग? ह्याचा आहे भरायचा आहे हो. नाही ते नक्की नक्की चिरका पाय टाकायला लागले. हा चक्कर मारा नुसती मग कळलं ना. चालतं. स्प्रे ही व्यायला आलं त्याला पाहिजे जरा ते होईलच. काय ना का तिथं चुकी दिसू थांब ठेवतो खाद्य. पहिलं शेड आलं की ह्या शेटकडे माझं लक्ष असायचं. स्टार्टला आलेले ह्याच्याकडे बघायचं मी. आता स्टार्टला दार उघडले उघडले ह्या साहेबांच्याकडे मला लक्ष द्यायला लागतं. बरोबर असं आलं की मागं लागतं सकाळचं, परत एवढं नाही मागं लागत. तिथे गेलो असं बरोबर हो हो का ना तयारीतच असतोय. तिथं आला बघा. तर चला घेतो आवरून मस्तपैकी. रायबा शेटला मी टिकले लावले अजून आहे. हो शेट, हो रायबा शेट, उठा की. पिंट्या कसा बसला बघा रायबा दोघीला. इकडे भद्रा. ए शक चल इकडे. काय हा हो शेट काय या. तर साहेबासनी जायचं एक दोन तीन दिवसात फिरायला. आणि हे बघा सगळं मस्तपैकी स्वच्छता करून घेतल्या. इकडं बाहेरचं पण टकाटक करून घेतले. आता रायबा शेटला जरा चालवायचं आहे, कारण की दररोज चालवणार आम्ही त्याला चार पाच किलोमीटर असा मोकळा. आणि आधीमध्ये व्यायाम फेर मैदान चालू. तर शेट आहेत बघा एकदम फ्रेशमध्ये आहेत, काही विषय नाही. आणि काल वाडं घेऊन आलेलो तिकडं आपल्या शेजारच्या रानात थोडं आल्या तिथनं, मग तिथं चुकून एक वजन राहिली आलं आणायचं, ते आता घेऊन येतो. येतो आला. हा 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 चिक्या चिक्या चला. तर विठू शेट आणि मी चार पाच वाजे घेऊन आलो बघा. इथं पलीकडे रान आहे, त्या रानातनं विठू तुम्हाला काय. चला या आता रायबा शेटला चालवून आणायचं जरा मस्तपैकी. कसा आहे शेट? तर आम्ही निघालेलो कालच्या वाटेल चालवायला, त्यावर विठूचं लक्ष गेलं, मला इथं रान मोकळा आहे, एक नंबर म्हटलं. चला म्हटलं चालूया आता मस्तपैकी, कारण आपल्या शेडजवळच आहे. इथनं विठू घे रस्त्यावर, नको भरायला चालायला, त्याच्या नारे निघाली त्या इथनं वर जाऊ दे रस्ते. हा काय झालं त्या वाट म्हणजे रानात चालवत होतो, परंतु ह्याच्या त्या पाट्याला हाणून जरा नाऱ्या गेले त्या मागच्या नाक्याच्या, म्हणून म्हटलं हा या वाटण चालू आहे. मग आता ह्या शेटला हे वाटण निघाली घेऊन, आणि आता फास्ट येताना फास्ट चालवायचं जरा, शेटला सवय लागेल म्हणजे बरं दररोज व्यायामची. शेठ चला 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 चला.
चल विठू, त्या आता निम्म्यापर्यंत पळवत नाही परत चालत नाही आता. थांब, मोबाईल बंद करतो. चल अरे तू पळत राह विठू. आणि टाप दिलाय बरं का, टापला टाकलाय एसन मोडकेला, त्यामुळं काय ताण पडत नाही त्याला. लय टाप ढिला ठेवला बघू शकता. चल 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 रायबा. हो कसं व्यायाम आपला पण. थांबू नको विठू, पाया दूर अडकल. अरे थांबू नका तर नका, मी म्हातारा असून पळतोय. चल चल बा. हे व्यायाम पाहिजे ठीक आहे, चालून काय व्यायाम होते जाऊ दे. चल हा आली थांबतोय बघा थोडी बस. हो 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 रायबा हो, बस झालं बाळा, चिकार चाललास.